केलेली होती, माझ्या माहितीप्रमाणे बहुतेक चीफ जस्टिसकडे केलेली होती. तुम्ही स्वतः त्याच्यावर रिमार्क मारून सीआयडीची चौकशी करायला सांगितली. त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे सुभाष देशमुख साहेब ह्या खात्याचे सुरुवातीला दादा होते, चंद्रकांत दादा, नंतर सुभाष देसाई सुभाष देशमुख साहेब त्या खात्याचे मंत्री झाले. आणि ही चौकशी सीआयडीची झाली, तुम्ही राज्याचे प्रमुख असताना झाली. ती चौकशीमध्ये तसं बघितलं तर काही जास्त निष्पन्न झालं नाही. ते झाल्यानंतर तुम्ही ती चौकशी अँटी करप्शन ब्युरोला दिली. अँटी करप्शन ब्युरोनी पण तुम्हीच मुख्यमंत्री असताना त्याच्या संदर्भामध्ये क्लीन चिट दिली. त्याच्यानंतर सरकार बदललं. सरकार बदलल्यानंतर उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी ईओडब्ल्यूच्या मार्फत चौकशी करण्याच्या सूचना दिल्या. एकीकडे ईओडब्ल्यूची चौकशी चालू होती, त्याचबरोबर सहकार विभागाने आता सागर साहेब आपण जसं म्हणाला तसं न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली करोनाच्या काळामध्ये चौकशी वेगळी नेमली, कारण ह्याच्यामध्ये एटी थ्री एटी एट झालेली होती. त्याच्या संदर्भामध्ये ज्या काही त्यांना संधी द्यायला पाहिजे होती, ज्यांच्यावर आरोप झाले त्यांना ती संधी देण्यात आली नाही. आणि मग मला वाटतं जाधव म्हणून न्यायाधीश होते, जाधव म्हणून न्यायाधीश होते, त्यांनी चौकशी केली, त्याच्यात पण Devendra Fadnavis साहेब काही निष्पन्न झालं नाही. अशा प्रकारे E O W, A C B, C I D आणि माजी न्यायाधीश ह्या चार सन्माननीय मान्यवरांनी चौकशी केल्या. त्यातल्या दोन चौकशा उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना झाल्या, दोन चौकशा ह्या राज्याचे Devendra Fadnavis साहेब मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी झाल्या. आणि देवेंद्रजी तुम्ही जे म्हणाला, इथं स्वतः राधाकृष्ण विखे पाटील बसलेत, अनेक जण कारखाने चालवतात. एखादा कारखाना विक्रीला निघाला, मी आज पण सभागृहाला सांगू इच्छितो की अनेक कारखाने राज्य सहकारी बँकेला चालवायला द्यायचे, ज्याला कुणाला चालवायला घ्यायचे तिथं तिथं जावा, तिथं चालवायला घ्या. लोक आरोप करतात परंतु तिथं चालवायला घ्यायला कुणी पुढे त्या ठिकाणी येत नाही. चालवायला त्याच्यामध्ये पोत्याला काहीतरी पंच्याहत्तर रुपये काहीतरी द्यावे लागतात आणि तीन कोटी रुपये द्यावे लागतात. Devendra Fadnavis साहेब, ह्याच्यातनं पण फार मोठा तुमचाही गैरसमज झालाय आणि राज्यातल्या अनेक मान्यवरांचा झालाय, देश पातळीवरच्या पण मान्यवरांचा झालाय. मी अतिशय स्पष्टपणे नमूद करतो.